नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त साखर कारखान्याकडून पूरग्रस्तांना मदतीचा हात. पूरग्रस्त दहा तालुक्यांसाठी दहा ट्रकमधून जीवनावश्यक वस्तू रवाना. मराठवाडा विदर्भ येथील पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार श्री दत्त साखर कारखाना कार्यक्षेत्र आणि शिरोळ तालुक्यातून विविध गावातून मोठ्या प्रमाणात मदत गोळा करण्यात आली. या आवाहनाला नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जीवना वस्तू जीवनावश्यक वस्तूसहित रोख रकमेच्या स्वरूपात सुद्धा विविध संस्थांनी मदत केली आहे. एकूण दहा पूरग्रस्त तालुक्यांसाठी दहा ट्रकमधून या जीवनावश्यक वस्तू रवाना करून श्री दत्त साखर कारखान्याकडून पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यात आला. तहसीलदार अनिलकुमार हेळकर, उद्यान पंडित गणपतराव पाटील, श्री दत्तचे चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील आदींच्या प्रमुख उपस्थितीत या गाड्या पाठवण्यात आल्या. गेल्या महिनाभरापासून राज्यामध्ये मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी महापुराची परिस्थिती निर्माण झाली. राज्याचा निम्मा भाग सध्या पूर परिस्थितीमुळे संकटात सापडला आहे. अशावेळी त्यांना मदतीचा हात देण्याची भूमिका घेऊन आणि सामाजिक भान जपत गणपतराव पाटील यांनी पूरग्रस्तांना भरीव मदत करण्याचं आवाहन केलं होतं. या आव्हानाला प्रतिसाद देत डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशन व श्री दत्त उद्योग समूहाच्या माध्यमातून मदत गोळा करण्यात आली. श्री दत्त साखर कारखान्याच्या सर्व कामगारांनी उत्स्फूर्त सहकार्याची भावना ठेवून आपला एक दिवसाचा पगार सुमारे दहा लाख रुपयांची मदत दिली. शिरोळ तालुक्यामधून पूरग्रस्तांसाठी जमा झालेल्या साहित्यांमध्ये तांदूळ एकतीस टन, ज्वारी पाच टन नऊशे तीस किलो, गहू अकरा टन सातशे पस्तीस किलो, तेल एक हजार लिटर, साखर पाच टन आठशे किलो, आठा पीठ एक टन दीडशे किलो, पाणी बॉटल साडेतीनशे बॉक्स, चादर ब्लँकेट एकवीसशे नग यासह इतर जीवनावश्यक वस्तू जमा झाल्या होत्या. सदर साहित्याचे सात हजार आठशे किट्स बनवण्यात आले असून प्रत्येक किट प्रत्येकमध्ये तांदूळ पाच किलो, साखर दोन किलो, रवा एक किलो, तूर डाळ एक किलो, शेंगदाणे अर्धा किलो, चहापूड, तिखट, जिरे, मोहरी, गोड तेल असे एकूण दहा तालुक्यांसाठी दहा ट्रकमधून या जीवनावश्यक वस्तू आज रवाना करण्यात आल्या. या तालुक्यांमध्ये परांडा जिल्हा धाराशिव, भूम जिल्हा धाराशिव, कन्हेरवाडी व केळेवाडी तालुका वाशी जिल्हा धाराशिव, नळदुर्ग जिल्हा धाराशिव, पाटोदा जिल्हा बीड, शिरूर कासार जिल्हा बीड, गेवराई जिल्हा बीड, करमाळा जिल्हा सोलापूर, मोहोळ जिल्हा सोलापूर व नांदेड यांचा समावेश आहे. श्री दत्त कारखान्यानं आतापर्यंत नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्त जनतेला मदत केली आहे. यावेळी महाराष्ट्रातील पूरग्रस्त जनतेलाही आधार देण्याची भूमिका घेऊन ही मदत पाठवली असल्याची माहिती गणपतराव पाटील यांनी दिली आहे. यावेळी कारखाना सर्व संचालक मंडळ, खाते प्रमुख यांच्यासह विविध मान्यवर तसेच सारे पाटील फाउंडेशनचे कार्यकर्ते आणि विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.
नांदेड या ठिकाणी पूर परिस्थितीमध्ये बिकट परिस्थिती तिथे निर्माण झाली आणि त्या लोकांना मदत करण्यासाठी आम्ही आव्हान जनरल मीटिंगमध्ये केल्याप्रमाणे आमच्या तालुक्यातून जवळजवळ दहा ट्रक माल, प्रत्येक ट्रकमध्ये दहा दहा टनाचे माल एकत्र करून मग ते धान्य आहे, साखर आहे, बाकीच्या चादरी आहेत, पातळ आहेत, कपडे आहेत, अशा सर्व अंगानं त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि जवळजवळ प्रत्येक टेम्पोमध्ये, ट्रकमध्ये सातशे सातशे किट तयार केलेले आहे. त्या किटमध्ये मग ते तांदूळ असेल, जोंधळा असेल, गहू असेल, ज्वारी असेल आणि त्याचप्रमाणे घरउपयोगी लागणारे साहित्य त्यामध्ये करून त्याच्याबरोबर चादरी, त्याचबरोबर पातळ वगैरे सगळे एकत्र करून आम्ही मराठवाड्या भागात आणि बीड भागात आणि नांदेड भागात आता हे दहा ट्रक आम्ही पाठवून देत आहे आणि उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत त्या भागात जाऊन सगळे पोहोचतील. आम्ही खरं म्हणजे त्या लोकांनी आम्हाला तीन चार वेळा मदत केलेली आहे, त्यांची परतफेड करण्याची संधी आम्हाला मिळाली आहे आणि आमच्या भागातील सर्व तरुण मुलांनी, आमच्या कारखान्यातील सर्व कामगारांनी, सर्वांनी मिळून अत्यंत जास्तीत जास्त जी मदत देता येईल ती गोळा करून देण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला आणि या ठिकाणी दहा ट्रक माल तयार झालेला आहे, पॅकिंग करून तयार झालेला आहे आणि उद्या सकाळी इथून सहा वाजता सगळीकडे डिस्पॅच होणार आहे. दहा गावामध्ये दहा गावामध्ये प्रत्येक एक एक ट्रक तिथं जाणार. आमचे यांच्याबरोबर चार पाच लोक जाणार आणि ते स्वतः तिथं जाऊन जे जे गरजू लोक आहेत अशा लोकांनाच ते वाटप करणार आहेत. म्हणून आमच्या तालुक्यात ज्या ज्या लोकांनी ही मदत केली त्या सर्व लोकांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आमच्या सगळ्या लोकांनी, कामगार असतील, फाउंडेशनचे लोक असतील, सर्व तरुण मुलांनी जे काम केलंय त्याबद्दल त्यांचं मनापासून मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि असंच माणुसकी दाखवण्याच्या दिशेनं आपण प्रयत्न करूया एवढंच सांगून मी थांबतो. नमस्कार.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.